11 February हा दिवस आजारी लोकांसाठी जागतिक रुग्ण दिन म्हणून साजरा केला जातो. याचा औचित्य राखून बोल फाउंडेशनद्वारे अहिल्यानगर शहरातील रुग्ण सेवा कार्य करत असलेल्या नामांकित इव्हॅन्जेलिन बूथ हॉस्पिटल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलमधील दाखल असलेल्या रुग्णांना बोल फाउंडेशनच्या पदाधिकारी व स्वयंसेवकांनी भेट देऊन काही गुणात्मक वेळ रुग्णांबरोबर संवादाद्वारे देऊन गुलाबपुष्प, प्रार्थना, फळे व बिस्किटे पाकिटे देऊन आपुलकीद्वारे विचारपूस करून लवकर बरं व्हावं म्हणून धीर देऊन मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. या सामाजिक आपुलकीच्या उपक्रमासाठी इव्हॅन्जेलिन बूथ हॉस्पिटलचे व्यवस्थापक मेजर देवदान कुळकुंबे यांचं मोलाचं सहकार्य व मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे या सामाजिक उपक्रमाबद्दल बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा पाटोळे यांनी या दिवसाचं महत्त्व थोडक्यात व्यक्त केलं.
11 फेब्रुवारी हा जागतिक रुग्ण दिन. हेतू हाच की रुग्णांना चांगले आरोग्य लाभावे ही आपल्याकडून अपेक्षा. त्यांच्याशी संवाद करून, त्यांच्यासाठी वेळ काढून, त्यांच्या समीप त्यांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांचे मनोबल वाढावे हाच या आजच्या दिवसाचे महत्त्व. आज जगभरात हा दिवस आनंदाने साजरा करीत आहोत आणि त्यासाठी आम्ही इव्हॅन्जेलिन बूथ हॉस्पिटल येथे रुग्णांना भेटी देण्यासाठी आलेलो आहोत. हा पवित्र हेतू, उदात्त हेतू लक्षात घेऊनच आम्ही त्यांच्या समीप, त्यांच्या जवळ बसून त्यांना मनोबल देऊन त्यांना फूल, बिस्किट व फळे हे दिलेले आहेत. आपण या जगामध्ये आशेचे यात्रेकरू आहोत. प्रत्येकाला आशा असते. तसेच हे पेशंट जे आहेत त्यांनाही आम्ही आशेचा महत्त्व दिलं की परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुम्ही बरे व्हाल आणि देव प्रार्थनेद्वारेच सर्व रुग्णांना बरे करणार आहे हे त्यांना जाणवून दिले आणि चांगले देवानी त्यांना आरोग्य द्यावे हीच त्याच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनरल हॉस्पिटलचे भिंगार निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीतांजली पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांची भेट घेण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर गीतांजली पवार मॅडम यांनी बोल फाउंडेशनचे आभार मानले व रुग्ण लवकर बरे होण्यासाठी परमेश्वराजवळ प्रार्थना करण्याची इच्छा व्यक्त केली. हा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी अल्फोन्सा मर्यादास, सुजाता केबी, संध्या ओहोळ, व्हिक्टोरिया सॉलोमन, जयशिला मेंडोन्सा, अंतोन पाटोळे, नितीन पाटोळे, व्हायलेट पीटर व बोल फाउंडेशनचे अध्यक्ष जोसेफ पाटोळे उपस्थित होते.
आज 11 फेब्रुवारी बूथ हॉस्पिटल चे बोल फाउंडेशनतर्फे त्यांच्या सर्व ग्रुपने आपल्या हॉस्पिटलला भेट देऊन रुग्ण दिनानिमित्त सर्व रुग्णांना गुलाबपुष्प व आणखी खाण्याच्या वस्तू भेट दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्या सर्वांच्या आभारी आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.